नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. लोही येथे संजय देशमुखांची जंगी प्रचार सभा संपन्न. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे महाराष्ट्र सरचिटणीस नारायण चव्हाण मंचावर उपस्थित, तर राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या शेकडो पुरुष महिला पदाधिकाऱ्यांची कार्यक्रमाला हजेरी. सविस्तर वृत्त. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे सर्वेसर्वा भगवंत सेवक किसनराव राठोड यांनी महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांना जाहीर पाठिंबा दिल्याने राष्ट्रीय बंजारा परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते अहोरात्र संजय देशमुखांच्या प्रचारात सक्रिय राहून देशमुखांना एक लाखाचे मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे दिसते. लोही येथे आयोजित प्रचार सभेत राष्ट्रीय बंजारा परिषदेचे महाराष्ट्र सरचिटणीस नारायण चव्हाण व्यासपीठावर उपस्थित होते. त्याचप्रमाणे महिला राज्य संघटिका पुष्पा जाधव, प्रबोधनकार परिषदेचे विदर्भाध्यक्ष देवीचंद महाराज, पत्रकार श्याम राठोड, डॉक्टर श्रावण जाधव, बबिता जाधव हे आपापल्या कार्यकर्त्यांसह या प्रचार सभेला उपस्थित होते. किसन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय देशमुख आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय सेवालाल, गोर धर्म की जय अशा घोषणा देत राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी आजची सभा गाजवली. लोही येथील प्रचार सभेच्या मंचावर माजी मंत्री माणिकराव ठाकरे, बाबू पाटील जैन, पवन जयस्वाल, राहुल ठाकरे, निखिल पाटील, हरीश चव्हाण, गोपाल राठोड, अजय पाटील भोयर, योगेश गुल्हाने, प्रवीण शिंदेसह यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. जसे जसे मतदानाचे दिवस जवळ येत आहे तसे तसे संजय देशमुखांचे मताधिक्य वाढत असल्याचे चित्र सध्या मतदारसंघात दिसत आहे.
त्यातच राष्ट्रीय बंजारा परिषदेचे सर्वेसर्वा भगवंत सेवक किसनराव राठोड यांनी संजय देशमुखांना एक लाखाचे मताधिक्य मिळवून द्या असा आदेश राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्याने राष्ट्रीय बंजारा परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते अहोरात्र मेहनत घेत संजय देशमुखांना एक लाखाचे मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे चित्र दिसत आहे. सध्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात राष्ट्रीय बंजारा परिषदेकडून दिवस रात्र संजय देशमुख यांना एक लाखाचे मताधिक्य कसे मिळेल यासाठी प्रयत्न केला जात असल्याचे चित्र मतदारसंघात दिसून येत आहे. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते गावोगावी, तांड्या तांड्यात, घरोघरी जाऊन संजय देशमुख यांचा प्रचार करीत आहे.